काय असतं बापलेकीचं प्रेम, काय असतं बापलेकीचं प्रेम, तुम्हाला एका वाक्यात सांगून जाईल. एका गावामध्ये एक जोडपं राहत होतं. चैताली आणि तिचे आईवडील राहत होते. दादांनो, जोडपं राहत होतं, चैताली आणि तिचे आईवडील राहत होते. त्या चैतालीची आई तिला लहानपणीच सोडून गेली. काही आजारामुळं चैतालीची आई तिची तिला लहानपणीच सोडून गेली. चैताली ज्यावेळेस आठ वर्षाची होती तेव्हा तिला तिची आई सोडून गेली. मायबाप चिमुरडी चैताली होती, तिला तिच्या आईची फार आठवण यायची, ती फार रडायची. तिला तिच्या आईची फार आठवण यायची, ती फार रडायची. इथं बसलेल्या कोणत्याही पुरु पुरुषाला विचारले ना की का हो, तुमचं सर्वात जास्त प्रेम कोणावरती आहे, सर्वजण छाती ठोकून सांगतील की ताई, आमचं सर्वात जास्त प्रेम आमच्या बापावरती आहे. इथं बसलेल्या माझ्या माझ्यासारख्या सगळ्या भगिनींना विचारलं ना की का गं ताई, तुझं सर्वात जास्त प्रेम कोणावरती आहे, अतिशय माझ्या सकट सर्वजण छाती ठोकून सांगतील की ताई, आमचं सर्वात जास्त प्रेम आमच्या बापावरती आहे. दादांनो, चैताली फार लहान होती, तिला तिच्या आईची आठवण यायची. तिला तिच्या आईची आठवण आल्याच्या नंतर ती फार रडायची. हे पाहून तिचे वडील देखील रडायचे. आता चैतालीला चपात्या करता येत नव्हत्या, नीट भाजी करता येत नव्हती, परंतु कशा तरी जळक्या पळक्या चपात्या करून ती आपल्या वडिलांना खाऊ घालायची. आणि तिचे वडील देखील माझ्या चैतालीने किती सुंदर चपाती केलेली आहे, माझ्या चैतालीने किती छान चपाती केलेली आहे म्हणून म्हणून तिचे वडील खूप आनंदाने ते तिच्या त्या जळक्या पळक्या चपाती खायचे. मायबाप, आता चैताली मोठी झाली, चैताली दहावीला गेली. गावातली सगळी ज्येष्ठ मंडळी तिच्या वडिलांना म्हणू लागली, अरे रामा, तुझी मुलगी आता मोठी झालेली आहे, तू तिच्या लग्नाचा विचार कर. मायबाप लग्नाचा विचार जरी केला ना तरी ते दोघे फार रडायचे, परंतु मुलीचं कल्याण व्हावं म्हणून तिच्या वडिलांनी एका मोठ्या घरचं स्थळ पाहिलं. उद्या चैतालीचं लग्न आहे आणि आज रात्रीचा प्रसंग पहा. इकडे सगळे घरातली लोक जेवण करत आहेत आणि तो बाप एका कोपऱ्यात जाऊन उशीर डोकं घालून रडत आहे. का तर माझं बाळ उद्या जाणार आहे, माझी चैताली उद्या जाणार जाणार आहे, माझा काळजाचा तुकडा उद्या जाणार आहे, म्हणून तो बाप फार रडत होता. हे चैतालीला माहीत होतं. तिनं जेवणाचं ताट केलं, ताट घेऊन आपल्या वडिलांकडे गेले, म्हणाली बाबा जेवा. त्यावेळेस चैतालीच्या वडिलांनी तिच्याकडे पाहिलं, तिनंही तिच्या वडिलांकडे पाहिलं. दोघांची नजरा नजर झाली. दोघांची नजरा नजर झाल्याबरोबर ती दोघंही गळ्यात पडून फार रडू लागले. त्यावेळेस चैताली तिच्या वडिलांना म्हणू लागले, बाबा बाबा रडू नका बाबा, बाबा मी उद्या जाणार आहे बाबा, बाबा रडू नका, परंतु ऐका, मी गेल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या काळजीची नीट तुमच्या तब्येतीची नीट काळजी घ्या, बाबा रडू नका.
हे म्हणता म्हणता दुसरा दिवस लुटला. आता चैतालीचं लग्न झालं. चैतालीचं लग्न झालं. चैताली आपल्या सासरी गेली. सासरी जाऊन तिच्या लग्नाला मस्त चार पाच महिने झाले. मायबाप चैतालीला ज्या घरात दिली होती ना त्या घरात संस्कार नावाची गोष्टच नव्हती. संस्कार कसलेच नव्हते त्या घरात. त्या चार पाच महिने झाले, लग्न होऊन चार पाच महिने झाले. तिच्या घरच्यांनी सांगितलं की अगं ए चैताली, जा आणि तुझ्या बापाकडून वीस हजार रुपये घेऊन ये. त्यावेळेस चैताली म्हणाली, माझ्या बाबांकडे पैसे नाही आहेत, माझ्या बाबाला पैसे मागू नका, माझे बाबा फार गरीब आहेत, त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, त्यांना पैसे मागू नका. हे शब्द ऐकताच तिच्या नवऱ्याने जळालेल्या लाकडाचा वार तिच्या पाठीवर केला. त्या चैताली आपल्या माहेराला आले. माहेराला आल्याच्या नंतर तिच्या वडिलांना तिनं घडलेली हकी स- सर्व हकीकत सांगितली. त्यावेळेस तिचे वडील म्हणाले, बाळा दाखव तुला काय झालंय, दाखव. माय बाप ज्या वेळेस तिच्या वडिलांनी तिच्या पाठीवरचा ओळ बघितले ना त्यावेळेस तो बाप हंबरडा फोडून रडू लागला. त्यावेळेस तिचे वडील म्हणाले, बाळा तुला किती पैसे लागायचे ते लागू दे, तुला काय पैसे लागायचे ते लागू दे, मी दुसऱ्याच्या घरी साल धरेन, दुसऱ्या दुसऱ्याच्या इथं सालाने राहील, परंतु तुला कधीही काही कमी पडून देणार नाही. मायबाप शेवटी बापाचा लेकीत फार जीव असतो आणि लेकीचाही बापात फार जीव असतो. त्या चैतालीच्या वडिलांनी दुसऱ्याच्या इथं साल धरलं आणि तिला वीस हजार रुपये काढून दिले. चैताली वीस हजार रुपये घेऊन आपल्या सासरी आली. त्या तिकडच्या लोकांना तिने वीस हजार रुपये दिले. पुन्हा काही दिवसांनी तिकडच्या लोकांनी तिला पन्नास हजार मागितले. यावेळी चैताली म्हणाली, माझ्या वडिलांना पैसे मागू नका, त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, पैसे नाही आहेत, ते फार गरीब आहेत, त्यांनी दुसऱ्याच्या घरी साल ठोकलंय, ते दुसऱ्याच्या घरी सालाने आहेत, त्यांना पैसे मागू नका, त्यांना पैसे मागू नका. त्यावेळेस चैताली म्हणाली, मी नाही देणार पैसे, मी नाही देणार पैसे. हे शब्द ऐकताच मायबाप चैताली ही दोन महिन्याची गर्भवती होती. तिच्या सासऱ्याने तिच्या पोटामध्ये लात मारली. तिच्या सासूने खानदेशीने तिच्या कानठळीत लावून दिली. तिच्या नवऱ्याने कुठून तरी रॉकेल आणलं, कुठून तरी काड्याची पेटी आणली आणि त्या जिवंत चैतालीला उभी जायली. मायबाप त्या जिवंत चैतालीला उभी जायली. शेजार पाजारच्यांनी चैतालीला दवाखान्यामध्ये नेलं. जवळजवळ ऐंशी टक्के चैताली जळाली होती. डॉक्टरांनी तिच्या वडिलांना फोन केला की तुम्ही जर जेवण करत असला तर हात धुवायला दवाखान्यामध्ये या. डॉक्टरांनी फोन केला, माझ्या च- तुमच्या चैतालीला जायलंय. हे शब्द ऐकताच तो बाप फार रडू लागला. दवाखान्यामध्ये आला. दवाखान्यामध्ये आल्याच्या नंतर बघतो तर काय, आपल्या लेकीची असली अवस्था पाहून तो बाप फार मोठ्या मोठ्याने रडू लागला. आपल्या लेकीला खुशीमध्ये घेतलं, सांगितलं, बाळा कोणी केली तुझी इतकी अवस्था, कोणी केलं असं? त्यावेळी चैतालीनं सांगितलं की बाबा ते जाऊ द्या, परंतु ऐका, आपल्या गावातल्या जर एखाद्या मुलीचं लग्न असेल ना तर ते आद-, अगोदर तिच्या घरच्यांना सांगा की त्या घरची संपत्ती न पाहता त्या घरचे संस्कार पाहून द्या, कारण कलियुगामध्ये संस्कार फार बिघडलेले आहेत मायबाप. मग आधी त्या घरचे संस्कार पाहून द्या, नाहीतर प्रत्येक मुलीची अवस्था आजही माझ्या चैतालीसारखी असेल. म्हणून मायबापांनो, आपला काळजाचा तुकडा ज्यावेळेस आपण दुसऱ्याच्या हातामध्ये देतो त्यावेळेस त्या घरची संपत्ती न पाहता त्या घरचे संस्कार पाहून द्या, नाहीतर प्रत्येक मुलीची अवस्था ही आज चैतालीसारखी असेल.